नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. तर शेतकऱ्यांसाठी प्रतीक्षा संपलेली आहे. नमो किसान सन्मान निधीचा जो सातवा हप्ता आहे तो वितरित करण्यासंदर्भात जी शासकीय मान्यता द्यावी लागते, तर हा जी आर नुकताच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि सातवा हप्ता जी मान्यता आहे ती शासनामार्फत देण्यात आलेली आहे. सगळ्यांनीच अशा प्रकारचे व्हिडिओज पाहिले असतील तर हा हप्ता आहे आता आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार असा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेल, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहोत. सध्या जर हप्ता वितरण झाला तर उद्या होऊ शकतो चार तारखेला, आणि चार तारखेला जर हप्ते वितरण झाले नाही तर डायरेक्ट आठ तारखेनंतर हप्ते वितरण होणार आहे. कारण का लागलीच तीन दिवस सुट्ट्या आहेत, ईद आहे, त्यानंतर अनंत चतुर्दशी आणि रविवार, तर या दिवसांमुळे शासकीय सुट्टी तसेच बँकांना देखील सुट्टी असल्यामुळे या दिवसांमध्ये हप्ते वितरण होण्याची शक्यता कमी आहे. आठ तारखेपासून हप्ते वितरण होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. म्हणजेच लक्षात घ्या की सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच आठ तारखेपासून पुढे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये नमो किसान सन्मान निधीचा दोन हजार रुपयांचा हप्ता, सातवा हप्ता मिळणार आहे. तर याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D card काढणं कंपल्सरी आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर मात्र तुम्हाला लाभ मिळणार नाहीये. जर तुमच्याकडे फार्मर I D card असेल तर मात्र तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. तर अशा प्रकारे सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. जर उद्या हप्ते वितरण झाले नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये हप्ते वितरण होणार एवढं कन्फर्म आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की पोच करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.